नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> मेमाणे कृषीदीप या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन आपल्या चॅनलवर उपलब्ध असतं. आणि बऱ्याच वेळा आपण जे व्हिडिओ बनवतो त्यामध्ये तुमचा गुलाबाचं जे मार्गदर्शन असतं, महाराष्ट्रातील जे गुलाब उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही व्हिडिओ बनवत असतो. त्यामधनं तुमचं गुलाब पिकामध्ये पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, गुलाब शेतीमध्ये ज्या समस्या येत आहेत त्या समस्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी मांडण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी SMS करतात, काही शेतकरी व्हॉट्सअपला फोटो टाकतात. पण काय होतं की बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना रिप्लाय देणं किंवा फोन सर्व शेतकऱ्यांचे फोन उचलणं अशक्य असल्यामुळं आपण आजचा जो व्हिडिओ बनवतो आपला जो उद्देश की बाबा व्हिडिओ एका व्हिडिओमधनं बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत जी माहिती एका क्लिकवर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि शेतकऱ्यांशी फोनवर संवाद साधण्यापेक्षा आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन आहे हे मार्गदर्शन आपण करणार आहे. शेतकऱ्यांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे की बाबा एकदा गुलाब लागवड केल्यानंतर पहिले 2 महिने कोणती काळजी घेतली पाहिजे, त्याला खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, रोगकिडींचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. पाहायला गेलं तर आपल्या चॅनलची सुरुवात मुळातच गुलाब शेतीतून झाली. खरं तर 2021 साली ज्यावेळेस आम्ही प्रथम गुलाब लावला, 10 गुंठे गुलाब क्षेत्रावर लागवड केली आणि 10 गुंठे गुलाब क्षेत्रावर ज्या प्रॅक्टिसेस केल्या, जे अनुभव आम्हाला आले किंवा जे आम्ही खत व्यवस्थापन केलं असेल त्यातल्या आम्ही काही चुका केल्या असतील तर त्या चुका महाराष्ट्रातील जे गुलाब उत्पादक शेतकरी आहेत, काही नवीन गुलाब उत्पादक शेतकरी आहेत, काही 8-8, 10 वर्ष झालं गुलाब शेतीमध्ये काम करतायत, पण त्यांना जी क्वालिटी उत्पादन म्हणावं असं मिळत नाही. शेतकऱ्यांना समजत नाही की त्यामधनं जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन किती निघतं. खत व्यवस्थापन करत असताना मेजरली शेतकऱ्यांकडून काही चुका होत असतात. तर आपण प्रत्येक टॉपिकवर गुलाब शेतीविषयी व्हिडिओ बनवले आहेत, खत व्यवस्थापनाविषयी बनवले आहेत, पाणी व्यवस्थापनाविषयी बनवले आहेत आणि शेतकऱ्यांना जे आपण मोफत मार्गदर्शन म्हणतो हे मार्गदर्शन आपल्या चॅनलवर उपलब्ध असतं. पण व्हॉट्सअपला काही शेतकरी फोन करतात, काही शेतकरी SMS करतात, पण पर्सनली व्हॉट्सअप हे असं माध्यम नाही की त्याच्यावर आपण प्रत्येक शेतकरी संवाद साधू. एखाद्या शेतकऱ्याला आपण त्याच्यावर रिप्लाय देऊ शकतो किंवा वेळ भेटेल असं आपण, कारण आपल्या कामामधनं आपण वेळ काढून शेतकऱ्याला कुठेतरी रिप्लाय देत असतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं तर गुलाबाचं क्षेत्र हे पुणे असेल, सातारा असेल, सांगलीच्या काही भागामध्ये, सोलापूरचा आहे, अहमदनगरचा काही भाग आहे, नांदेडच्या काही भागामध्ये जे गुलाब शेती क्षेत्र आता वाढलेले आहे आणि चालूमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाब शेतीमध्ये भरपूर समस्या येत आहेत. मग अगदी लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत शेतकऱ्यांना बऱ्याचशा समस्या येतात. त्यामध्ये तुमचं मेजरली पाणी व्यवस्थापन, गुलाबामध्ये जे पाणी व्यवस्थापन केलं जातं मेजरली, तर गुलाबामध्ये ज्यावेळेस शेतकरी पाणी व्यवस्थापन करत असतो तर महत्त्वाचा विषय लक्षात घ्या की आपण स्टेप बाय स्टेप पाहू की बाबा गुलाबामध्ये ज्यावेळेस खत व्यवस्थापन केले जातं, पहिले 2 महिने म्हणजे रोप लागवडीपासून पहिले 60 दिवस गुलाब शेतीमध्ये जे पाणी व्यवस्थापन केलं जातं त्याच्यामध्ये, सॉरी, गुलाब लागवडीपासून गुलाबामध्ये पहिले 60 दिवस जे खत व्यवस्थापन केलं जातं. गुलाब लागवड केल्यानंतर तुम्ही त्याला आळवणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करताय तर गुलाब लागवड केल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जो बुरशांचा प्रादुर्भाव असेल, जे हानिकारक बुरशा आहेत, फुजारियम असेल, PTM असेल, फायटोप्थेरा, म्हणजे ज्या खालच्या ज्या हानिकारक बुरशा आहेत त्या काय करतात, लगेच तुमच्या नवीन रोपाच्या मुळीवर अटॅक करतात आणि मूळकूच होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही त्याला आळवणी करणं गरजेचं आहे. आळवणीमध्ये जे आपण औषधं वापरतो त्यामध्ये तुम्ही जर तुमचा 1 एकर गुलाब असेल तर 500 ग्रॅम तुम्ही रोको पावडर प्लस 500 ग्रॅम ह्युमिक ॲसिडचा वापर करू शकता आणि डायरेक्ट आळवणी बुडाजवळ तुम्ही करू शकता, जेणेकरून जे हानिकारक बुरशी आहे, हानिकारक बुरशीवर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण त्याला खत व्यवस्थापन करतोय, पहिले एक दोन त्याला बुरशीनाशक सोडून घ्यायचे. पहिल्यांदा एकदा रोको सोडल्यानंतर एखाद्यामध्ये खत जाऊन दे, 1919 असेल किंवा 1261 असेल, 4 किलो 1261 200 लिटर पाणी करून तुम्ही ड्रिपने जरी अगदी सोडलं तरी जी मुळांची वाढ आहे, मुळांची वाढ शेतकरी मित्रांनो व्यवस्थित होत असते. दुसरी गोष्ट, गुलाबामध्ये ज्यावेळेस आपण व्यवस्थापन करणार आहे शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये काय, गुलाबात हा रुस्टॉक हा जंगली असतो खालचा आणि वर त्याच्यावर त्या बडिंग केलं जातं. आपल्या रेग्युलर गुलाबामध्ये काड्या घेतल्या जातात, त्याचा डोळा काढला जातो, त्याच्यावर ते बडिंग केलं जातं. तर महत्त्वाचा विषय लक्षात घ्या की गुलाबाला पहिले 2 महिने पाणी अतिशय कमी द्यायचं, म्हणजे मूळचंच गुलाबाची जी वाढ आहे, वाढ संत गतीने होत असते. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये जर त्याला पाणी भरपूर दिलं त्याला मूळकूच होण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा डायबॅकवर जाण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे पहिले 2 महिने जी आलटून पालटून आपण वॉटर सोल्युबलची खतं देतो, त्यामुळे तुमचा 1261 असेल, 1340 13 असेल, 1144 11 असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट बोरॉन असेल, एक 3-4 दिवसाला तुम्ही त्याला खालनं वॉटर सोल्युबल खतं दिली लागवड केल्यापासून, जर त्यांची जी जी मुळांची वाढ आहे, मुळांची वाढ व्यवस्थित भेटणार आहे, फुटव्यांची संख्या शेतकरी मित्रांनो तुम्हाला चांगली मेंटेन होणार आहे. दुसरी गोष्ट, गुलाबाला तुम्ही जेवढं जास्त खायला द्याल तेवढं त्याची जी व्हेजिटेटिव्ह किंवा शाकीय वाढ शेतकरी मित्रांनो चांगली होत असते. म्हणजे वॉटर सोल्युबल खतं प्लस तुम्ही बेडला काही बेसल डोस भरला असेल, काही शेतकरी 1840, काहींनी 10-26 भरला, त्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट असेल, निंबोळी असेल, शेणखताचा त्याला भरपूर वापर करा, जेणेकरून ऑर्गॅनिक कार्बन OC आपण म्हणतो, म्हणजे त्यामधनं सेंद्रिय कर्ब जर मजबूत असेल आपल्या जमिनीमध्ये तर तुम्हाला जी वाढ आहे, वाढ शेतकरी मित्रांनो नक्कीच चांगली मिळत असते. त्यामुळं गुलाबामध्ये पहिले 2 महिने व्यवस्थापन करताना मी वरील सांगितल्याप्रमाणे खतं जर तुम्ही आलटून पालटून 3-4 दिवसाला जर ती खतं दिली तर तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली मेंटेन होईल. दुसरी गोष्ट, शाकीय वाढ चांगली नंतर एकदा तुमचं बुंधा मजबूत झाला की तुम्हाला प्रोडक्शन एकदा चालू झालं, 100 दिवसामध्ये आपण गड्डीवर ज्यावेळेस गुलाब चालू करणार आहे त्यावेळेस तुम्हाला खालचं स्ट्रक्चर जर मजबूत असेल तर तुम्हाला येणारं प्रोडक्शन आहे, हे प्रोडक्शन शेतकरी मित्रांनो चांगलं येणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या प्रॅक्टिसेस करणार आहे आपण आपल्या गुलाबामध्ये, खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन, मी मागा सांगितलं की 10 ते 15 मिनटं 2 दिवसाला 3 दिवसाला पाणी द्या. पावसाळ्यामध्ये तर अगदी आठवडाभर सुद्धा पाणी द्यायची गरज पडत नाही, कारण का वरून पाऊस पडत असतो. त्यामुळं ह्या जर बारीक सारीक गोष्टी गुलाब शेतीमध्ये तुम्ही केल्या तर तुम्ही गुलाब शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेस ठरू शकता. आता बऱ्याच वेळा मी प्लॉटला जात असतो व्हिजिटसाठी, तर काय असे प्लॉट पाहिले की बाबा 1 वर्ष चालतं तरी प्लॉट छोटेचे, मी त्याला शेतकऱ्यांनी खत व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस ट्रीटमेंट करताय गुलाबामध्ये तुम्हाला बारीक सारीक गोष्टींचा अभ्यास करावा लागतो. म्हणजे तुमचा जमिनीचा प्रकार असेल किंवा जमिनी अशी रपटप झाली का, जे बेड आहेत हे बेड पूर्ण आवळलेले आहेत का, किंवा बेडला मऊपणा पाहिजे, जर मऊपणा नसेल तुम्ही खालनं चांगल्या प्रतीचं फॉस्फरिक ॲसिड वगैरे सोडून घ्या, जेणेकरून तुम्हाला काय होतं की जी जमिनीमध्ये आपण काय म्हणतो मातीच्या कानामध्ये थोडीशी पोकळी त्या पोरोसिटी मातीच्या कानामध्ये पोकळी तयार झाली, तुमची मुळी शेतकरी मित्रांनो चांगली चालत असते. त्या हिशोबाने जर तुम्ही गुलाबामध्ये जर व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर 100% तुम्ही गुलाबामध्ये सक्सेस ठरू शकता. दुसरी गोष्ट, गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही फवारण्या करताय, पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये काय लय स्ट्रॉंग फवारण्याची गरज नाही. नॉर्मल तुम्ही हमला असेल, M45 असेल, कॉन्फिडर असेल, कॉन्फिडर सुपर मी मवा तुडतुडा थ्रिपच्या हलक्या हलक्या जर तुम्ही त्यामध्ये फवारण्या घेतल्या, लान्सर गोल्ड असेल आणि टॉनिकचा काही चांगल्या टॉनिकचा वापर केला तर तुम्ही जी पानाला चकाकी म्हणतो आपण, चकाकी चांगली राहते आणि पानामधलं जर चांगलं अन्नद्रव्य बनलं, तुमची पानं जर चांगली व्यवस्थित असेल तर तुमची खालचा रूट आहे, रूटस्टॉक, खालचे जी मुळे आहेत, मुळे एकदा मजबूत झाल्या, तुम्हाला जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन शेतकरी मित्रांनो चांगले येत असतं. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे आणि गुलाब शेतीविषयी बऱ्याचशा समस्या असेल, थ्रिप्स व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्था, संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेत. पण अजूनही गुलाब शेतीविषयी किंवा गुलाब लागवडीविषयी असेल, प्रोडक्शनविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.